श्रोते हो नमस्कार मी डॉक्टर राजेंद्र ननावरे श्वसन विकार तज्ञ दोन डिसेंबर पंचवीस आपण प्रदूषण निमंत्रण दिन म्हणून पाळणार आहोत या निमित्ताने मी आपल्या रोजच्या जीवनाशी आपल्या श्वासाशी आपल्या आरोग्याशी थेट संबंध असलेल्या या विषयावर थोडे मनापासून बोलू इच्छित आज आपण जे हवेत श्वास घेतो ती हवा किती स्वच्छ आहे किती सुरक्षित आहे हा प्रश्न अत्यंत महत्वाचा झाला आहे काही वर्षापूर्वी हा प्रश्न केवळ काही मोठ्या शहरापुरताच मर्यादित होता परंतु आता हवामानातला बदल नागरीकरण म्हणजे अर्बनायझेशन वेगाने वाढणारे बांधकाम वाहतूक वाढ कारखान्याचे उत्सर्जन आणि दुर्दैवाने काही ठिकाणी अजूनही चालू असलेला प्लास्टिक आणि टायर जाळण्याचा प्रकार या सर्व गोष्टींमुळे भारतातील जवळ जवळ सर्वच शहरांमध्ये हवा दूषित होत आहे व होत चालली आहे एक आय म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स आज अनेक ठिकाणी धोकादायक पातळीवर पोहोचलेला पोचतो आहे थंडीच्या दिवसात तर धूर धूळ धूर कण आणि थंड हवेचा थर हे सर्वत्र सर्व एकत्र येऊन शहरावर जणू धुक्याची पण विषारी चादर तयार करतात आपण डोळे उघडले की जाणवत जळजळ घशात खव छातीमध्ये जडपणा आणि श्वास घेणे ही कधी कधी कठीण होते मी श्वसन विकार तज्ञ म्हणून दररोज पाहतो की अस्तमा क्रोनिक पल्मनरी डिजीज, फुफ्फुसांचे आजार हृदयविकार आणि अगदी मुलांमध्ये सुद्धा श्वसनाच्या तक्रारी किती प्रचंड प्रमाणात वाढत आहेत प्रदूषणाचा परिणाम केवळ वर फुफ्फुसावरच होत नाही तर संपूर्ण शरीरावर होत। रक्त होतो। रक्तदाब वाढू शकतो हार्ट अटॅकचा धोका वाढतो गर्भवती मातांवर परिणाम होतो आणि मुलांच्या फुफ्फुसाची वाढ खुंटते स्वासा आपल्या आयुष्याचा पाया आहे आणि जर हा पाया रोज दूषित हवेने कमजोर होत असेल तर त्याचा परिणाम आपल्या पुढील आयुष्यात गंभीरपणे भोगावा लागू शकतो आज न्यायालयानेही म्हणजे कोर्ट सरकारला स्पष्ट मार्गदर्शन दिले आहे की प्रदूषण रोखण्यासाठी तातडीचे पावले उचलणे गरजेचे आहे बांधकामांना नियमन नियमांचे पालन करणे धू नियंत्रण पद्धती लागू करणे प्लास्टिक जाळण्यावर कारवाई करणे वाहतूक व्यवस्थापन सुधारणे आणि नागरिकांना स्वच्छ हवा उपलब्ध करून ही सर्व पावलं आता अत्यावश्यक झाली आहे परंतु मित्रांनो या समस्याचे संपूर्ण ओझे सरकारवर टाकून आपण मोकळे होता कामा नये हवा सगळ्यांची आहे श्वास सगळ्यांचा आहे तर जबाबदारी ही सगळ्यांची असली पाहिजे आपल्यापैकी प्रत्येकान स्वतःकडून छोटे छोटे बदल करायला हवे, कचरा जाळू नये प्लास्टिकचा वापर करावा, कमी करावा वाहने शक्य तितके कमी वापरावीत सार्वजनिक वाहतूक स्वीकारावी झाडे लावावी आणि ती जपावी हे दिसायला साधे सोपे उपाय आहेत पण परिणाम मोठा असतो घरातील धूळ नियंत्रण योग्य वापर वृद्ध आणि मुलांची विशेष काळजी आणि दिवाळी किंवा थंडीच्या दिवसात वातावरणातील धूर की, वाता की थोडी जास्त सावधी या सर्व गोष्टींचा आरोग्यासाठी फार महत्वाच्या असतात आपण घेतलेल्या प्रत्येक श्वासात जर दूषित घटक कमी केले गेले तर आपले आणि आपल्या कुटुंबाचे भविष्य निरोगी होऊ शकते आज शहरांचा विस्तार थांबणार नाही बांधकाम बांधकाम थांबणार नाही उद्योगधंदे वाढणारच आहेत परंतु याचबरोबर पर्यावरणाची स्वतःची शक्ती वाढवणं आपल्यासाठी अधिक अधिक आवश्यक झाले आहे झाडे हिरवीगार जागा जल स्रोतांचे संवर्धन धूळ नियंत्रण करणारी साधने स्वच्छ इंधन हे सगळे मिळून एक आरोग्यदायी एक आरोग्यदायी हवा तयार करतात श्रोते हो प्रदूषण नियंत्रण दिन हा केवळ एक दिवस नाही ही एक मोठी आठवण आहे की हवा वाचली तर आरोग्य वाच आपण ज्या शहरात राहतो त्या शहराची हवा ही आपल्या मुलांना दिलेली सर्वात मोठी भेट असते आपण तिला स्वच्छ ठेवू शकलो तर पुढील पिढी आपला आभार मान आणि आपण दुर्लक्ष